दरम्यान Devendra Fadnavis यांच्या विधानावर अमोल मिटकरींनी प्रतिक्रिया दिलेली आहे. जनतेसह सरकारसोबत Ajit Pawar आणि शिंदेंचा उत्तम संवाद असल्याचं यावेळी मिटकरी म्हणाले. जाहीर संभ्रम करण्याऐवजी संवाद साधणं अपेक्षित आहे असं म्हणत त्यांनी वक्तव्य केलेलं आहे, टीका केलेली आहे. आदरणीय Devendra Fadnavis जी, आपण राज्याचे उत्तम कर्णधार आहात. Ajit Pawar आणि शिंदे हे आपल्या टीम मधले प्रमुख खेळाडू आहेत. जनतेसह सरकारसोबत सुद्धा त्यांचा उत्तम संवाद आहेच असं मिटकरी म्हणाले. अमोल मिटकरी काय म्हणालेत एकदा नजर टाकूयात. मिटकरी म्हणतात, आदरणीय Devendra Fadnavis जी, आपण राज्याचे उत्तम कर्णधार आहात. Ajit Pawar आणि शिंदे हे आपल्या टीम मधले प्रमुख खेळाडू आहेत. जनतेसह सरकारसोबत सुद्धा त्यांचा उत्तम संवाद आहेच. कर्णधारांनी असं जाहीर बोलून संभ्रम निर्माण करण्याऐवजी चार भिंतीच्या आत उत्तम संवाद साधणं हे राज्याला अपेक्षित आहे.